किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या टिप्ससोबत आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून पुन्हा एकदा स्वागत. 1. जेवणानंतर गूळ व बडीशोपसोबत थोडा ओवा खावा, त्याने जेवण पचायला मदत होते, पित्त देखील होत नाही व करपट ढेकर देखील येत नाही. 2. कोणताही दुधाचा गोड पदार्थ करताना त्यात जायफळ सुरुवातीला टाकू नये, त्याने दूध फाटले जाते, पदार्थ खराब होतो. पण केलेला पदार्थ थंड झाला की त्यात जायफळ पूड टाकून झाकण ठेवावे, त्याने जायफळाचा स्वाद पदार्थाला लागतो व दूध देखील फाटत नाही. 3. अनारसे करताना आपल्याकडे खसखस नसेल अशावेळी आपण अनारशाला बारीक रवा लावू शकतो. 4. बटाटे स्वादिष्ट व पटकन उकडण्यासाठी बटाट्याचे 2 तुकडे करून ते उकडून घ्यावे. उकडताना मीठ टाकावे. बटाटे पटकन उकडले जातात व खायला देखील रुचकर लागतात. 5. कोणत्याही भाजीमध्ये टोमॅटोच्या वापरामुळे भाजी आंबट लागते, त्यामुळे भाजीमध्ये टोमॅटो टाकताना त्याचे बी काढून टाकावे. 6. कोणतेही कडधान्य पटकन व पूर्ण भिजण्यासाठी कोमट पाण्यात 7 ते 8 तास भिजत घालावे. 7. कोणत्याही प्रकारची भजी कुरकुरीत होण्यासाठी मिश्रणात तांदळाच्या पिठाऐवजी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकावे. 8. लहान मुलांना वारंवार सर्दी खोकला होत असेल तर वाटीमध्ये थोडेसे मोहरीचे तेल गरम करून घ्यावे. गरम तेलात थोडा ओवा, 4-5 लसणाच्या पाकळ्या छान तडतडून घ्याव्या. तेल कोमट झाले की मुलांच्या छातीला, तळपायाला, पाठीला चोळावे. असे 3-4 दिवस सलग झोपण्यापूर्वी मुलांना दिवसातून 2 वेळा करावे, भरपूर आराम मिळतो. 9. टोमॅटो, काकडी, गाजर, मुळा 4-5 दिवसांचे झाले की त्यांची सालं मऊ पडतात, ते नीट कापता येत नाही किंवा काढता येत नाही. अशा वेळी या फळभाज्या तासभर पाण्यात भिजवून ठेवा व नंतर हव्या त्या आकारात कापू शकता. 10. भटुरे खूप तेलकट होऊ नये तसेच थंड झाल्यावर वातड होऊ नये यासाठी पीठ मळताना त्यात थोडासा बारीक रवा टाकावा. भटुरे तेलकट पण होत नाही व भरपूर थंड झाल्यावर वातड देखील होत नाही, खूप वेळ मऊ राहतात. 11. कधीही चपातीला तव्यावर असताना तेल किंवा तूप लावू नका. सुरुवातीला चपातीला तेल व तूप लावल्याने चपाती कच्ची राहते. ज्या ठिकाणी तेल लावलं जातं त्या ठिकाणी ती करपू पण शकते. अशा वेळी चपाती पूर्ण दोन्ही बाजूने छान भाजून घ्या. भाजल्यावर टोपल्यात जेव्हा आपण चपाती काढतो त्यावेळी चपातीला तेल व तूप लावा. चपाती मऊ देखील राहते व संपूर्ण भाजली देखील जाते. 12. कधी कधी चपाती तव्याला चिकटू लागते. अशावेळी तव्यावर जाड मीठ थोडे भाजून घ्यावे, त्याने चपाती तव्याला चिटकत नाही. आशा करते आजच्या या टिप्स तुम्हाला तुमच्या किचनमध्ये नक्कीच उपयोगी ठरतील. सुगरणींसाठी या टिप्स नक्कीच महत्त्वाच्या असतील. भेटूया एका नवीन टिप्ससोबत व नवीन रेसिपीसोबत आपल्या याच चॅनलवरती पुन्हा एकदा. तोपर्यंत धन्यवाद.